Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या मुंबई ठाण्यातील चाकरमान्यांची मोठी गर्दी दिवा रेल्वे स्थानकात झालेली पाहायला मिळते. सकाळी 6:20 दिवा सावंतवाडी एक्सप्रेस कोकणवासियांनी खचखचून भरलेली पाहायला मिळते. ट्रेनमध्ये बसण्यासाठी जागा मिळावी यासाठी काल रात्रीपासून कोकणवासीय दिवा रेल्वे स्थानकात होते, मात्र तरीही बसण्यासाठी जागा मिळाली नसल्याने प्रवाशांना उभं राहून प्रवास करावा लागलाय. दरवर्षी कोकणात जाण्यासाठी जास्त गाड्या सोडण्यात येण्याची घोषणा करण्यात येते, मात्र गाड्यांची संख्या अपुरी पडत असल्याने आणि मोठ्या गर्दीतून प्रवास करावा लागत असल्याने कोकणवासीय संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख DS Sawant यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आहे. शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात पहिला झटका बसला. आमदार शहाजी बापू पाटलांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे पक्ष सोडला आहे, असा गंभीर आरोप DS सावंतांनी केला आहे. राज्याचे नेतृत्व जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगले असले तरी जिल्ह्याचे पदाधिकारी, आमदार हे व्यवस्थित वागत नाहीत, त्यांची वागणूक व्यवस्थित नसल्याने शिवसेनेतून बाहेर पडलो आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा कोसळल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली होती. या दुर्घटनेनंतर फरार असलेले प्रमुख आरोपी शिल्पकार जयदीप आपटेला अटक केली आहे. तब्बल 11 दिवसांनी जयदीप आपटेला अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. जयदीप आपटे हा अंधाराचा फायदा घेत पोलिसांची नजर चुकवत आपल्या पत्नी आणि आईला भेटण्यासाठी आला होता. त्यावेळी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. आता या प्रकरणी आणखी एक अपडेट समोर आले आहे. जयदीप आपटे आता सापडला आहे, तरी त्याचे कुटुंब मात्र गायब झालं आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात अतिवृष्टी झाली असून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अनेक गावांना पुराचा फटकाही पडला आहे. यानंतर आता विविध नेते मंडळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी करत आहेत. आदित्य ठाकरे यांचा दौरा जाहीर झाल्यानंतर संजय मुंडे यांनी दौरा केलाय, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. या राज्याला कृषी मंत्री आहेत की नाहीत असा प्रश्नही संजय राऊत यांनी यावेळी विचारला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे आज महाराष्ट्रात येत आहेत. नांदेड आणि कोल्हापूरमध्ये राहुल गांधी यांचा दौरा आहे. नांदेडमध्ये दिवंगत खासदार सावंत चव्हाण यांच्या घरी जात कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यानंतर राहुल गांधी कोल्हापूरकडे रवाना होणार आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र काँग्रेसमधील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीचं समीकरण मांडलं आहे. महत्त्वाच्या मतदारसंघांवर काँग्रेसने दावा केला आहे. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसने जास्तीत जास्त जागा लढवाव्यात अशी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. पुण्यातील राष्ट्रवादीकडे असणाऱ्या 2 जागांवरही काँग्रेसने दावा केला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हवामान विभागाने आज विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या भागात मोठ्या आणि मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही भागाला पावसाने झोडपून काढले आहे. गेल्या 2.5 महिन्यांपासून दडी मारलेल्या पावसाने अवघ्या एका आठवड्यातच बॅकलॉग भरून काढला आहे. मराठवाड्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. काही जण नदी नाल्यांच्या पुरात वाहून गेले आहेत, तर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही मंत्र्यांनी या भागाचा पाहणी दौरा केला आहे, तर मनोज जरांगे पाटील यांनी तातडीने शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्यासाठी विनंती राज्य सरकारला केली आहे. बदलापूरमधील शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. विरोधकांनी सरकारला धारेवर धरत आरोपी अक्षय शिंदे विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र बदलापूरची घटना उघडकीस येते न येते तोच राज्यातील अनेक भागातून अशा घटना उघडकीस येत आहेत. या सगळ्या घटना उघडकीस येत असतानाच आता डोंबिवलीमध्येही आणखी एक विनयभंगाची घटना समोर आली आहे. डोंबिवली स्टेशन परिसरातील स्काय वॉकरवर अवघ्या 14 वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही तिच्या मैत्रिणीसह शाळेतून घरी परत जात होती. ती स्टेशनजवळील स्कायवर पोहोचली असता एका 19 वर्षाच्या तरुणाने अश्लील कृत्य करत तिचा विनयभंग केला. या प्रकरणी भेदारलेल्या मुलीने बचावासाठी आरडाओरडा सुरू केला. तिचा आवाज ऐकून स्काय वॉकवरील इतर सुजाण सतर्क नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि ते अश्लील कृत्य करणाऱ्या नराधम आरोपीला पोलिसांकडे पकडून दिले. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आता मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्रात मोठा डाव टाकणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अजितदादा गटाच्या 3 नेत्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे शरद पवार हे अजितदादा गटालाच मोठं खिंडार पाडणार असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार हा डाव टाकून पश्चिम महाराष्ट्रावर आपला कब्जा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या बाजारात कांद्याचे दर वाढत आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या जवळ कांदा आहे त्या शेतकऱ्यांना याचा चांगलाच फायदा होत आहे. मात्र एका बाजूला कांद्याचे दर वाढत असताना सरकारनं दुसऱ्या बाजूला मोठा निर्णय घेतला आहे. कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारने हालचाली सुरू केल्या आहेत. दिल्ली NCR मध्ये सरकार आता 35 रुपये किलो दराने कांदा विक्री करणार आहे. वाढत्या दरातून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतला आहे.
निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर होण्याआधी पक्षांकडून मोठी तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. पक्षांच्या बैठका, जागा वाटप, सभा, गाठीभेटी यांना वेग आला आहे. असं असतानाच आता राज्यात छोट्या पक्षांनी एकत्रित येत तिसऱ्या आघाडीच्या हालचाली सुरू केल्याचं चित्र दिसून येत आहे. आज याबाबतची महत्त्वाची बैठक देखील पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीवेळी बदललेलं चित्र आणि बसलेला मोठा फटका पाहता राजकीय पक्षांनी मोठी तयारी केली असतानाच आता विधानसभा निवडणुकीत आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी छोटे राजकीय पक्ष देखील एकत्रित येत राज्यात तिसरी आघाडी निर्माण करणार असल्याचं चिन्ह दिसत आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.